मेरे बेटी को प्यार चाहिए, प्यार। मेरा बेटी का ब्लड आ रहा है, ब्लड नीचे से नीचे से ब्लड आ रहा है, प्यार चाहिए, दे दो।
इंडिगोच्या उड्डाणामध्ये मागच्या काही दिवसांपासून गोंधळाचं वातावरण निर्माण झालं आहे. देशभरातून पाचशे पन्नास पेक्षा जास्त फ्लाईट्स रद्द करण्यात आल्या. शेकडो उड्डाणं उशिरा आहेत तर हजारो प्रवासी तासनतास विमानतळावर अडकले आहेत. या सगळ्यात सर्वात धक्कादायक दृश्य समोर आलं ते दिल्ली विमानतळावरून. एका वडिलांनी आपल्या मुलीसाठी काही गोष्टी डावलत इंडिगोच्या कर्मचाऱ्याला हतबल होऊन विनंती केली, कृपया करून माझ्या मुलीला सॅनिटरी पॅड द्या. तासनतास चाललेल्या या गोंधळात मुलीला अचानक पिरियड सुरू झाले आणि अशा वेळी कुटुंबाकडे कोणताही पर्याय शिल्लक नव्हता. मला एक्स्ट्रा पॅड पाहिजे अशी विनंती त्याने एका पुरुष कर्मचाऱ्याला केली, पण अशा वेळी त्याला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. तो पुन्हा त्याच ठिकाणावर असणाऱ्या महिला कर्मचाऱ्याकडे गेला. सिस्टर, मला सॅनिटरी पॅड हवा आहे, प्लीज द्या. तिची नुकतीच मासिक पाळी सुरू झाली आहे, मला प्लीज पॅड द्या. त्यावर महिला कर्मचाऱ्याने उत्तर दिलं, आमच्याकडे नाही. त्यावर वडिलांची संतप्त प्रतिक्रिया होती, का नाही तुमच्याकडे? तुम्ही काहीही करून द्या. हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या प्रचंड व्हायरल होतोय, ज्यामुळे पुन्हा एकदा इंडिगोच्या एअरलाइन्सवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं.
मेरे बेटी को प्यार चाहिए, दे दो, दे दो, प्यार चाहिए, दे दो, दे दो प्यार है। ओए ओए सिस्टर, ओए सिस्टर, ओए सिस्टर, मेरे बेटी को प्यार चाहिए, प्यार। मेरा बेटी का ब्लड आ रहा है, ब्लड नीचे से नीचे से ब्लड आ रहा है, प्यार चाहिए, दे दो।
सर, हम ऐसे नहीं कर सकते।
क्यों नहीं कर सकता? क्यों नहीं कर सकता? क्यों नहीं कर सकता? मेरे को प्यार चाहिए अभी। स्टे फ्री दे दो, प्यार दे दो, प्यार है। ओए ओए सिस्टर, ओए सिस्टर, ओए सिस्टर, मेरे बेटी को प्यार चाहिए, प्यार।
मेरा
बेटी का ब्लड आ रहा है, ब्लड नीचे से नीचे से ब्लड आ रहा है, प्यार चाहिए, दे दो।
सर, हम ऐसे नहीं कर सकते।
क्यों नहीं कर सकता? क्यों नहीं कर सकता? क्यों नहीं कर सकता? मेरे को प्यार चाहिए अभी।